तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. बीड सायबरचा निलंबित उपनिरीक्षक रणजित कासले येणार पोलिसांना शरण. व्हिडिओ व्हायरल, ॲट्रॉसिटीचा गुन्हा होता दाखल, पोलिसांवर आरोप करत देत होता सतत धमकी. वक्फ कायद्यातील दोन कलमांना तूर्त ब्रेक, वक्फ बोर्ड परिषद मालमत्तांची स्थिती जैसे थे ठेवणार, केंद्राचे सर्वोच्च न्यायालयात आश्वासन. बाळासाहेबांचे वारसदार म्हणजे हिऱ्यापोटी गारगोटी, एकनाथ शिंदेंचा ठाकरेंना टोला, हिंदुत्वाला दिली तिलांजली. केस गळतीनंतर आता नख गळती, सेहेचाळीस जण बाधित, शेगाव तालुक्यातील पाच गावांमध्ये लक्षणे, सेलेनियमचे प्रमाण अधिक. मराठीला हिंदी शिकवण्यापेक्षा उत्तर भारतीयांना मराठी शिकवा, महाराष्ट्राचा एक सूर, शासन निर्णयावर टीकास्त्र. मुंडेंना मंत्रिपद मिळू दे, धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदासाठी नामदेव शास्त्रींची प्रार्थना. सरपंच देशमुखांच्या कुटुंबियांच्या पाठीशी राहण्याचं आश्वासन देणाऱ्या नामदेव शास्त्रींचं पुन्हा मुंडे प्रेम उफाळून आलंय. हाऊसिंग सोसायट्यांच्या साडेसात हजार पुढील मेंटेनन्सवर भरावा लागणार जीएसटी. एक्सप्रेसवे समृद्धीवर इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी, सरकारच्या तिजोरीवर शंभर कोटींचा भार, चारचाकी ट्रक बसेससाठी चार्जिंगची सुविधा, परिवहन विभाग पेलणार भार. केंद्र सरकारकडून सुलतानी वसुली, विद्यार्थ्यांच्या फीवरही आता जीएसटी. राज्यातील पंचेचाळीस लाख विद्यार्थ्यांना आता त्यांच्या विद्यापीठामुळे मोठ्या भुर्दंडाचा सामना करावा लागणार आहे. हिंदी सक्तीच्या विरोधात शिक्षक संघटनाही मैदानात, निर्णय मागे घेण्याची मागणी, मंत्री उदय सामंत यांना पाठवले पत्र. महेश मांजरेकर, मुक्ता बर्वे यांना यंदाचा व्ही शांताराम पुरस्कार, अनुपम खेर, काजोल देवगण यांना राज कपूर पुरस्कार. रणजित कासले अखेर पोलिसांना शरण, स्वारगेटमधील हॉटेलमधून ताब्यात घेतले. पाकचे लष्कर प्रमुख बरळले, म्हणे कोणतीही ताकद काश्मीर आमच्यापासून घेऊ शकत नाही, तर भारताचा पलटवार, व्याप्त काश्मीरही परत घेऊ, जम्मू काश्मीर हा अविभाज्य घटक. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सूर्य आग ओकणार, तर विदर्भावर अवकाळीचे सावट कायम. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.